तिकडनं 1:30ला ST आहे, ते ST 2 घंटे घेऊन जायला.
कशाला बसते याच्यात माप.
आईंच्या बाराव्याचं साहित्य घ्यायला चाललो आहे आणि त्यांना अशा गोष्टींची आवड हे होती, दुसऱ्यांच्या ह्याच्यात पण सहभागी चांगल्या व्हायच्या त्या. आणि असं ते दुःख किंवा काय करून बसण्याचा त्यांचा स्वभाव पण नव्हता. त्यांना एकमेक धीर द्यायच्या, कोणी पण असू देत, विचारत राहायच्या, चौकशी करायच्या, असा त्यांचा स्वभाव होता.
त्याला म्हटलं होतं ते मनी कुठं काढलाय त्याने.
आईंची आठवण म्हणून इथं आता प्लेटा घेतलेल्या आहेत स्टीलच्या आणि त्याच्यावर नाव घालून घेत आहेत. ते जे डाळ तांदूळ वगैरे सगळे घेऊन येतात त्यांना द्यायचं आहे, त्यांची आठवण म्हणून अशी प्लेटमध्ये घेतलेत, त्यांच्या आठवणीत देणार आहे. त्याचं साफ केलेलं आहे जुनं घर आणि उद्या आता बारावं. हवा सुटलेली आहे, आज गरमी नाही आहे एवढी.